काय पाहिजे? उजेड दिसते. नमस्कार संदीप दादा. लडकीचा प्रकाश. आता जाणार आहे का? हम्म? इंटरनेट प्रॉब्लेम आहे. हो हो, पाऊस पडलाय ना भरपूर, त्यामुळं प्रॉब्लेम आहे नेटवर्कचा. तुषार दादा नमस्कार. संदीप दादा नमस्कार. कशा आहात तुम्ही? मी छान आहे, तुम्ही कशा आहात? चहा वगैरे झाला का संदीप दादा, तुषार दादा? नक्की सांगा. पाऊस पडला का तुमच्या इकडे? इकडे भरपूर पाऊस पडलेला आहे पुण्यात. रामदास, काय चाललं आहे? लाईव्ह चालू आहे दादा. कुठून आहात नक्की सांगा.
नाही आत्ता जेवायचं. हो का? ठीक आहे तुषार दादा. संदीप दादा, लाईव्हवर रात्री नाही आला तुम्ही. हा पाऊस पडला होता ना, नेटवर्क प्रॉब्लेम होता दादा ह्या साईडला, म्हणून लाईव्ह नाही घेतली रात्री. मग आता लाईट पण ये जा करते ना, म्हणून म्हटलं लाईव्ह घेऊया पटकन. आता परत अजून नाही का नेटवर्क प्रॉब्लेम येतो मग. भाग्यश्रीताई नमस्कार. आपली मराठी संस्कृती या लाईव्हवर तुमचं स्वागत आहे. राजू दादा हाय. हाय राजू दादा. चहा झाला का राजू दादा? का जेवणच झालं तुमचं?
एक वडापाव.
भाग्यश्रीताई लाईक केलं, thank you भाग्यश्रीताई. राजू दादा लाईक डन. श्री स्वामी समर्थ राजू दादा, श्री स्वामी समर्थ सर्वांना. काही शॉर्ट व्हिडिओ छान आहे आजचे, धन्यवाद. हो झालं. हो का? बरं बरं. नमस्कार राजू दादा म्हणतात भाग्यश्रीताई. भाग्यश्रीताई नमस्कार ताई. राजू दादा पण म्हणतात नमस्कार ताई. काय ग? एकच सांगावं ग, काय ग सारखं तुझं. सर्वांना मनापासून नमस्कार.
सोडा ग.
तर जे कोणी लाईव्हला नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. व्हिडिओ आवडल्यास. आपली मराठी या संस्कृती या चॅनलच्या लाईव्हवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
दिसत शिंगाड.
श्री स्वामी समर्थ सर्वांना.
ताई मुली बरे आहेत का? हो बरे आहेत. ते पडलं होतं ना ह्याचं का आधीच आहे?
माझं ते.
हां हां. जय भीमवाले लाईक डन. नमस्कार दादा, कुठून आहात नक्की सांगा. औषध पिली का तू? हां चला बस तिथे.
कुठे
कुठून आहे तुम्ही? मी पुण्यावरून आहे, पुण्यातून बोलतेय. तुम्ही कुठून आहात दादा नक्की सांगा. अश्विनी ताई, अजय दादा आलेत. आपली मराठी संस्कृती आल्यावर तुमचं स्वागत आहे अश्विनी ताई, अजय दादा. ताई नमस्कार, जेवण झाले का? नाही, आता जेवण करायचं आहे, बनवून झालेलं आहे. नाशिककर. बर बर दादा ठीक आहे. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला लाईव्हचं नोटिफिकेशन येईल आणि व्हिडिओ अपलोड केले की लगेच तुम्हाला दिसतील पण. नीट बस ना, खोकला येते ना तुला? नीट बस. सर्वांचं जेवण वगैरे झालं का नक्की सांगा. ताई तुमची आणि मुलींची खूप आठवण येते. हो का, मला पण येते आठवण. मुली पण सारखं नाव काढते अश्विनी ताई. भेटू लवकरच आपण परत. हो नक्की करेल. हो ठीक आहे, करा नक्की दादा. हम्म. पाऊस आहे का तिकडं अश्विनी ताई? इकडे भरपूर पाऊस चालू आहे पुण्यामध्ये. सारखं धुमाकूळ घालतोय. चार वाजले की सात पर्यंत मोठा पाऊस असतो. बरं, आठ वाजेपर्यंत असतो.
तुम्ही पण भारी.
राकेश दादा नमस्कार. लाईव्ह आल्याबद्दल लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत आहे. नमस्कार राकेश दादा. मुलींची तब्येत कशी आहे? आहे बरी, बारकी जरा खोकला येतोय तिला, क्लायमेट चेंज झालं ना त्यामुळे. अश्विनी ताई, राकेश दादा नमस्कार. कधी येता तुम्ही लाईव्हला? दादा तसं टायमिंग फिक्स नसतो लाईव्हचा, साडेसात ते साडेआठ किंवा साडेनऊच्या दरम्यान असते. तुम्ही सबस्क्राईब करा जेणेकरून नोटिफिकेशन येईल तुम्हाला लगेचच मी लाईव्हला आले की, म्हणजे कळेल तुम्हाला.
हो.
अश्विनीताई आणि भाऊ नमस्कार, राकेश दादा म्हणतात.
कधी चालू
गप्प बस.
त्याला हातच लावायला नाही जायचं. करते.
एक प्लेट पाणीपुरी, एक समोसा.
प्रशांत दादा नमस्कार.
छी, मी तर बेडरूममध्ये जाऊन खाणार.
बाय सर्वांना. राकेश दादा हो बाय. लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद राकेश दादा. खूप दिवसांनी लाईव्ह घेतली हो दादा. इकडे पाऊस चालू आहे ना. काल घेतली होती लाईव्ह, तुम्ही आले नाहीत. दिवसातून एक लाईव्ह तरी असती. Welcome welcome welcome. हो
तुम्हाला काय? वडापाव.
एक समोसा, एक वडा. लाईक डन अश्विनीताई नमस् thank you.
तू एकच खाणार ना?
जेवण झाले का नाही प्रशांत दादा? जेवण करायचंय आता.
दोन समोसा,
जेवण करायचंय, जेवण बनवलेलं आहे, करायचंय आता जेवण.
एक पाणीपुरी, म्हणजे फक्त पाणीपुरी.
मी आज सुजाताताईंच्या घरी जाणार आहे जेवायला. बर बर प्रशांत दादा या नक्की जेवायला. काळजी घ्या ताई. हो अश्विनी ताई, अजय दादा.
एक प्लेट पाणीपुरी,
भावाला वेळ नसतो लाईव्हवर यायला.
सेव.
कोण आवाज देते बघू. मी आलो ताई. नमस्कार अनिल दादा, लाईव्हवर तुमचे स्वागत आहे.
जेवण करून येतो.
लाईक केलं आहे. ठीक आहे अनिल दादा, धन्यवाद.
रश्मी काय
बोलवा त्यांना, समाधान आहे भाऊ. बोलवलं त्यातच समाधान आहे. ठीक आहे प्रशांत दादा, नक्की या.
क्लास आहे.
टोटल किती मांजरं आहेत? तुषार दादा, तुम्हाला पण मांजरं आवडतात का? तुम्ही मांजराबद्दल विचारता मला छान वाटतं असं, कारण मला पण मांजरं खूप आवडतात.
बर, बघू, आम्ही येतो आता.
आमच्याकडे टोटल मोठी तीन आणि छोटं एक आहे, चार मांजरं आहेत आमच्याकडे. तुषार दादा, चार मांजरं आहेत आमच्याकडे. आता एक खिडकीत बसले नाही की आहे माझ्याकडे. दाखवू का अश्विनी ताई, सुजाता ताई? श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ अनिल दादा. तुषार दादा मांजर बघा, हे बघा.
हे मोठं, हे त्याचं पिल्लू, ही मम्मी त्याची. तुषार दादा पहा मांजर. तुषार दादा आहेत का बघा मांजर. तुम्हाला मोठं पण दाखवते, थांबा. ब्लॅक कलरचा. मला पण मांजरं आवडतात खूप. हा मोठं दाखवते तुम्हाला दुसरा. हे बघा तुषार दादा. ए मग इकडे बघ, इकडे बघ ना. नमस्कार बोल सगळ्यांना. इकडे बघ. हा हे बघा कसं दिसतंय. हे फेवरेट आहे काळा मांजर. हो, माझं आवडतं मांजर आहे ही, फेवरेट आहे ही. मी ह्याच्याबरोबर व्हिडिओ बनवते मांजराबरोबर. व्हिडिओ आहे बघा आपल्या चॅनलवर तुषार दादा, बघा मांजराचा फेवरेट आहे. आणि हे बघा मांजराने ऐकलं लगेच. हो ऐकतात मांजरं ते सर्व, आपलं लगेचच ऐकतात मांजरं. ते खिडकीत बसले बघा ना, दिसतंय तुम्हाला. त्याला गरम होते ना, मग ते बसते खिडकीत. मेसेज वाचते पटपट गेले सगळेवर. विकास दादा नमस्कार. पाऊस आहे की नाही? प्रशांत दादा पाऊस भरपूर आहे. रोज चार वाजता बरोबर येतो पाऊस. चांगला दोन तीन तास पाऊस असतोय. मला पण खूप मांजरं आवडतात. हो का अनिल दादा? चला भेटू नंतर, टाइम झाला. ठीक आहे. तुमचं नाव काय आहे? जय भीमवाले. नक्की सांगा तुमचं नाव, म्हणजे जेणेकरून आम्हाला नावाने व्यवस्थित बोलता येईल. प्रशांत दादा दाजी नमस्कार म्हणतात. हो पाहिलं. विकास दादा जय भीम. विकास दादा नाव आहे का त्यांचं? बरं बरं. हे फेवरेट आहे माझं मांजर. हो का? माझं पण मांजर आवडतंय. पुन्हा केव्हा तरी येईल, सपोर्ट करा. हो हो सपोर्ट करते. तुमचं पण चॅनल आहे का नक्की सांगा. एकमेकाला सपोर्टच करणार आहोत आपण.
मांजराने ऐकलं लगेच. हो, मांजर ऐकते सगळं. ओके, नक्की बघतो. जय भीम, जय Shivray. Play game. Bye bye. त्या दिवशी पण खिडकीत बसलं होतं. हो, त्याची जागाच आहे ती खिडकीत बसायची. हे बघा, ते सगळ्या लोकांना वाटतं की ते मांजर पडतंय काय की, पण ते मांजर नाही पडत, त्याला सवय बसायची. भाची हो. पाऊस चालू इकडं आमच्या इकडं. आईस्क्रीम खायचं म्हटलं की सर्दी होईल आता परत. सिद्धेश दादा हाय. सुजाता ताई किती दिवसांनी आलेत? नमस्कार सिद्धेश दादा. कुठे गायब आहेत? बिझीत? किती ही वरून टाकलं तरी मांजर चाप चार पायावर उभं राहतं. हो बरोबर तुषार दादा, किती पण उंचावरून टाकले की ते चार पायावर उभं राहतं. प्रशांत दादा बहिणीसाठी ठीक आहे. काय ताई मांजराबद्दल बोलतोय आम्ही. सिद्धेश दादा, हे काय खिडकीत मांजर पाठीमागं आहे ना बसलेलं, त्याच्याबद्दल बोलतोय आम्ही. ते तुषार दादांना पण मांजरं आवडतात, ते सारखं लाईव्हला आले नाही विचारतात मांजर. सिद्धेश दादा जेवण झालं का? आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत व्हिडिओ, सर्वांनी जाऊन पहा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा सर्वांनी. व्हिडिओ आवडतील सर्वांना. सिद्धेश दादा मॅच बघताय का तुम्ही I P L? म्हणूनच वेळ भेटत नाही आहे तुम्हाला लाईव्हला यायला. तर जेवण वगैरे झालं का सर्वांचं नक्की सांगा. चॅनलवर नवीन व्हिडिओ अपलोड केलेले आहेत मी, जाऊन पहा सर्वांनी.
या पटकन मग. बाय ताई. हो तुषार दादा, बाय.
काय?
तुषार दादा, तुम्ही माझ्या एका व्हिडिओवर कमेंट करा ना. तुमचं चॅनल आहे का तुषार दादा? कारण तुमची कमेंट मला अजून तरी नाही दिसलेली, म्हणून विचारते. तुम्ही व्हिडिओला माझ्या एका कमेंट करा तुषार दादा. तुमचं पण चॅनल असेल तर नक्की मी सब करते तुम्हाला रिटर्न. एकमेकाला सपोर्ट करायचा आपण सर्वांनी. गेले वाटतं तुषार दादा. सिद्धेश दादा, I P L चालू आहे का? काय बघताय का I P L तुम्ही? मेसेज दिसत नाही येत मला. तर जेवण वगैरे झालं का सर्वांचं नक्की सांगा. अगं हे फोन स्विच ऑफ झालाय बघ ना. वय.
तर जेवण झालं का सर्वांचं नक्की सांगा. आता मी लाईव्हवरून बॅक जाणार आहे. भरपूर टाइम झालेला आहे, बावीस मिनिटं झालेले आहेत. तर जेणेकरून लाईव्हला कोण नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. व्हिडिओ जाऊन पहा, सर्वांना आवडतील व्हिडिओ. तुमच्या चेहऱ्यावर एक स्माईल आली की बरोबर करसाल तुम्ही सबस्क्राईब. कुठं चालली ग? ए माऊ, तुला यायचं का लाईव्ह मध्ये? इकडे चल या, दाखवते मी तुला. बाय. अब सगळ्यांना हाय म्हण माऊ, बघ ना. हाय, मी माऊ आहे म्हणाव, माझे नाव माऊ आहे. हाय, नमस्कार सर्वांना. बस बस, नाही हात लावत बाई, बस. तर चला मी बॅक जाईन, नंतर आले तर लाईव्हला साडेनऊ वाजता येईन, नाही तर उद्या सकाळी भेटू आपण लाईव्हला. व्हिडिओ पहा जाऊन, चॅनलवर नवीन अपलोड केलेले आहेत. <laughs> ताई तिच्याबरोबर व्हिडिओ बनवा, व्हायरल होईल. बर बर. आणि राकेश दादा नक्कीच. तर मोठे आहेत ते मांजर माझ्याकडून आता नाही, ते चार पाच चार वर्ष झाले पूर्ण, पाच वर्ष लागतं त्या मांजरांना. ए गप्पा माऊ, ए माऊली गप. हो राकेश दादा नक्कीच बनवते मी तिच्याबरोबर व्हिडिओ. तो ब्लॅक कलरचा पण आहे बघा मांजर.
मम्मी, बॅटरी कुठे आहे?
हा कोण
बॅटरी. लाईट.
कशाला पाहिजे?
वाजले हाऊस.
बरं बरं.
कुठे
पण माझे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. हो का? बर बर राकेश दादा, नक्कीच मी व्हिडिओ बनवेन त्याच्यावर. हळू फाड पडेल काय वरचं?
आहे का?
असेल ना, चालू असेल. अगं तसं का मारते लाईट?
बाय.
त्या थंबनेलना त्या दोघांचा फोटो टाकलाय मी व्हिडिओच्या थंबनेलला. <laughs> कशी बसलेत बघ ना ती दोघं, दिसतेत पण त्याच्यात. जा बाहेरून लावून जाते ना. हम्म, बघ की छान बसलेत. तर बाय सर्वांना, काळजी घ्या. कस का बसला खिडकीत परत.
बाय.
अगं फाटल ते.
हा.
तुला नाही, माऊला म्हणते. जा तू बाहेरून लाव.
बर बर.
हा लाव. तर बाय राकेश दादा, राजू दादा, सर्वांनी लाईव्ह आल्याबद्दल सर्वांचं मनापासून धन्यवाद. परत भेटू लाईव्हला. आता बॅक जाते मी, नंतर भेटू आपण. बाय बाय सर्वांना. अय गप ना, काय तसं करते? ऊन काय ऊन इकडे ये, चल चल इकडे खाली बस इथं, चल ये इथं माऊ, चल चल. त्याला नको करू तसं, फाटल ती पिशवी, खराब होईल मग. तुझंच खवाय ना ते. चल ये खाली या, इथे ये, चल मी देणार आहे तुला, चल. बाय बाय सर्वांना, बाय. वेळात वेळ काढून आल्याबद्दल लाईव्हला सर्वांची आभारी आहे, मनापासून धन्यवाद. बाय, काळजी घ्या सर्वांनी आपली. Bye bye.